आमच्या हक्काचा पैसे, आमच्या हक्काचा. अरे महेश मोतेवारचे करायचे काय? अरे प्रशासन अधिकाऱ्याचे करायचे काय?
न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे या महेश मोतेवारचं करायचं काय? या महेश मोतेवारचं करायचं काय? अरे या सीआयडीच्या गुन्हे अन्वेषण विभागाच्या तपास अधिकाऱ्याचं करायचं काय? या भ्रष्ट प्रशांत कोरटकरचं करायचं काय? अरे आमची मालमत्ता विक्री करून लवकरात लवकर पैसे न देणाऱ्या या सरकारचं करायचं काय?
लाख नाही तर 4700 कोटी रुपये जे सगळे ते माझे पैसे आहेत. या सर्व लोकांना पैसे मिळालेच पाहिजे. म्हणून बार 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 फसणं पावतो म्हणून काय मी गांडवाची अवलाद नाही, हे मर्दाची अवलाद आहे. आणि सगळ्या आमच्या राणे राणे रागिन्यांना सोबत घेऊन, कारण लढणारे थोडे असतात. आज आझाद मैदानात आलो.
या मोतेवारचं करायचं काय? या मोतेवारची जामीन रद्द, या महेश मोतेवारची जामीन रद्द, या भुजंग देशमुखवर गुन्हा दाखल, या संदीप पाटलावर गुन्हा दाखल. भिगवण मधली जमीन मोतेवार हडप करत होता, या हडप केलेल्या जमिनी परत दौलत प्राईडच्या नावानं मॉल काढतो म्हणून जमीन हडपणाऱ्या मोतेवारवर कारवाई, आणि या महा फसव्या मोतेवारवर कारवाई. आमचे हक्काचे पैसे परत, आमचे पैसे परत.
अजून तरी कोणी आलं नाही. आम्ही समृद्ध जीवनची मॅच्युरिटी मिळावी म्हणून जे आंदोलन करत आहोत, परंतु महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही पत्र दिले, महाराष्ट्राचे राज्यमंत्री बाबासाहेब पाटील यांना सुद्धा आम्ही पत्र दिले. महाराष्ट्राचे राज्यमंत्री नाही तर महाराष्ट्राच्या सहकार मंत्री जे कॅबिनेट मंत्री आहेत बाबासाहेब पाटील यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु आतापर्यंत आम्ही आता सकाळी 11 वाजल्यापासून या ठिकाणी बसलोय, अजून कुठला मंत्री आणि कुठला प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. समृद्ध जीवनच्या लोकांचे पैसे फसलेले आहेत आणि हे सर्व फसलेले पैसे परत मिळावे म्हणून आम्ही वारंवार आंदोलनं करतोय, मोर्चे काढतोय, धरणे धरतोय. त्याचाच भाग म्हणून आज आम्ही आझाद मैदानामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, जे गृहमंत्री सुद्धा आहेत, त्यांना निवेदन देऊन या ठिकाणी आम्ही आता आंदोलन करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये सरकारनं जर आमची दखल नाही घेतली आणि आमच्या मालमत्ता विक्री करून आम्हाला पैसे परत द्यायचे आहेत, आम्ही काही वेगळा निधी, वेगळी तरतूद करा. अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एखादी वेगळी तरतूद करून आम्हा लोकांना पैसे द्यावा अशी आमची मागणी नाही.
तर आमच्या ज्या काही मालमत्ता या महेश मोतेवाराच्या कंपनीमध्ये होत्या, ज्या आमच्या कष्टाच्या पैशातून हा महेश मोतेवार घेतला होता, त्याची स्वतःची काही त्याच्या बापाची ती प्रॉपर्टी नव्हती, ती आमची मालमत्ता आहे. ती मालमत्ता विक्री करा आणि मग आमचे पैसे द्या, एवढंच आमची मागणी आहे. 10 वर्ष झालं जर सरकार MPID कायद्यानुसार या सर्व मालमत्ता ताब्यात घेतलेला असेल तर हे मालमत्ता विक्री करायला आधी काय हरकत आहे? सरकार कुणाची वाट बघते? नेमकं कशासाठी या मालमत्ता तुम्ही ताब्यात घेतलाय? आज ह्या सर्व मालमत्तेवरती जी काही स्थावर मालमत्ता आहे त्याच्यावर जे काही पत्र्याचे शेड होते, जे काही लोखंड होतं, जे काही म्हशी होत्या, महेश मोतेवारच म्हणतो की याच्यामध्ये 25,000 म्हशीचा प्रोजेक्ट होता, 5,000 शेळ्या होत्या, 20 पोकलेन होते, 100 ट्रॅक्टर होते, 40 डंपर होते. तर अशा पद्धतीने आणि हे विशेष म्हणजे ही सर्व मालमत्ता जर महेश मोतेवार आज म्हणत असेल आणि अगोदर जो 2016मध्ये लिक्विडेटरची नियुक्ती झाली होती क्षीरसागर नावाचा, त्या क्षीरसागरने ही सर्व मालमत्ता विक्री केलेला आहे असा आज महेश मोतेवार म्हणतोय. आणि सगळ्यात खेदाची बाब, ह्या ज्या महेश मोतेवारनं उल्लेख केलेल्या मालमत्ता आहेत या MPID कायद्यानुसार ताब्यात घेण्यात आलेल्या लिस्टमध्ये या मालमत्ता नाहीत. मग या सर्व मालमत्ता गेल्या कुठे? या महेश मोतेवारने, या क्षीरसागरने, या सक्षम प्राधिकाऱ्याने, तपास अधिकारी DYSP गुन्हे अन्वेषण विभाग पुणे यांनीच या हडप केल्या आहेत काय, याची सुद्धा ॲडिशनल चौकशी होणं गरजेचं आहे. आणि जेणेकरून ज्या मालमत्ता ताब्यात घेतलेल्या आहेत या मालमत्ता व्यतिरिक्त ह्या मालमत्ता कुठे गेल्या या दोषीवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि आमच्या सर्व गुंतवणूकदारांना न्याय मिळाला पाहिजे यासाठीच. आणि हे जे प्रशांत कोरटकर हरामी साला वो छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल अपशब्द वापरतो, छत्रपती संभाजी महाराजाबद्दल अपशब्द वापरतो, त्याला सुद्धा पाठीशी घालण्याचं काम या सरकार करत आहे का? कारण त्याच्याकडे जी गाडी आहे रॉल्स रॉयस गाडी, ती गाडी सुद्धा आमच्या समृद्ध जीवनच्या गुंतवणुकीमधील ती एक मालमत्ता आहे, त्याच्याकडे कशी गेली ह्याची चौकशी केली असता CIDच्या माध्यमातून आणखीन धक्कादायक माहिती समोर आली की एकूण 86 गाड्यापैकी फक्त 6च गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यापैकी 3 गाड्या चतुर्शिंगी पोलीस ठाण्यामध्ये आहेत आणि 3 गाड्या डेक्कन पोलीस ठाण्यामध्ये आहेत. मग बाकीच्या 80 गाड्या गेल्या कुठे? आज महेश मोतेवार तोंडवरून एका चॅनलला मुलाखत देताना म्हणतोय की माझ्याकडल्या आणि माझ्या मुलाच्या नावावर असलेल्या सुद्धा सर्व मालमत्ता, सर्व गाड्या ह्या CIDनं जप्त केलेल्या आहेत असं म्हणतो. आणि आज जरा महेश मोतेवार जी गाडी वापरत आहे ऑडी गाडी, ती गाडी सुद्धा समृद्ध जीवनची आहे, समृद्ध जीवन फूड्स इंडियाच्या नावानं असलेली गाडी आहे. मग या महेश मोतेवारकडे ही गाडी आली कुठून, याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये कोण कोण भ्रष्ट अधिकारी आहेत या सर्वांची चौकशी झाली पाहिजे. आणि आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करून थांबणारे नाही आहोत.
आता तर आम्ही आझाद मैदानातून क्रांतीची मशाल हातात घेतलेली आहे. या सरकारनं लक्षात घ्यावं की आम्ही आता मागं हटेल, आधी एक दिवस आंदोलन करतील, पुन्हा निघून जातील. गाठ आता समृद्ध जीवनमध्ये गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदाराशी आहे. सरकारला याचा नक्की धडा आम्ही शिकवल्याशिवाय सोडणार नाही. म्हणून आमच्या हक्काचे पैसे सरकारनं लवकरात लवकर नियोजन करावं, अधिकाऱ्याला आदेशित करावे आणि जमिनी विक्री करून आम्हाला न्याय द्यावा. अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून या लिक्विडेटरला, या सक्षम प्राधिकाऱ्याला आणि या CIDच्या गुन्हे अन्वेषण विभागामध्ये सामील असलेल्या अधिकाऱ्याला यांच्या कार्यालयात घुसून आम्ही आंदोलन करून आमचा हक्क मिळवून घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. धन्यवाद.
आमच्या हक्काचा पैसा, आमच्या हक्काचा. अरे महेश मोतेवारचं करायचं काय? अरे या प्रशासन अधिकाऱ्याचं करायचं काय?
न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे या महेश मोतेवारचं करायचं काय? या महेश मोतेवारचं करायचं काय? अरे या CIDच्या गुन्हे अन्वेषण विभागाच्या तपास अधिकाऱ्याचं करायचं काय? या भ्रष्ट प्रशांत कोरटकरचं करायचं काय? अरे आमची मालमत्ता विक्री करून लवकरात लवकर पैसे न देणाऱ्या या सरकारचं करायचं काय?